चल की चल जरासं. तर फायनली बघा आम्ही गाडी.
Hello everyone, I am Shruti Thombare from Kolhapur. Welcome to my new vlog. तर आज ना आपण नवीन laptop घ्यायला चाललो आहे. माझ्याकडे एक HPचा जुना laptop होता, पण तो खराब झाल्यामुळे आता नवीन घ्यायला चाललो आहे. आणि त्यातली सगळ्यात स्पेशल गोष्ट ही आहे की मी ह्या लॅपटॉपसाठी फक्त 2 दिवस मम्मीकडे हट्ट केला होता आणि मम्मी तिसऱ्या दिवशी रेडी झाली की तुला घे जा म्हणून. सो मी मला स्वतःला खूप लकी समजते की मला मम्मी पप्पा खूप बेस्ट भेटलेत. जसं की मला गाडी हवी होती तर ती मॅक्सिमम मी एक 10 दिवस त्याच्यापेक्षा पण कमीच हट्ट केला आणि मम्मीने लगेच गाडी घेतली. लॅपटॉपचं पण तसंच झालं. सो मम्मी आमची एक सिंगल पॅरेंट्स आता सध्या, तरीसुद्धा मम्मी सगळे हट्ट पूर्ण करते. सो लव you mamma. तर आज मी कॉलेजला गेले नव्हते. मी घरची कामं वगैरे आवरले आणि त्यानंतर जेवले. त्यानंतर मी माझं आवरलं आणि मी जो जुना laptop होता तो घेऊन जात होते. आज मला ना वडापनं जायचं होतं, कारण वैभवी गाडी घेऊन गेलेली. सो मी आता माझ्यावरून वैभवीकडे जाणार होते आणि त्यानंतर वैभवी आणि मी आम्ही दोघी मिळून laptop घ्यायला जाणार होतो. तर ह्या लॅपटॉपच्या वेळेस आमची एकच इच्छा आहे की जुन्या लॅपटॉपसारखा हा 2-3 महिन्यात बंद पडू नये. त्यानंतर मग मी जुना laptop बॅगेमध्ये ठेवला. आता सध्या मला लॅपटॉपची गरज ह्याच्यासाठी आहे की आम्हाला मायनर प्रोजेक्ट बनवायचा आहे, मला आणि वैभवीला कंबाईन. मी त्यामध्ये टूर अँड ट्रॅव्हल्सची वेबसाईट घेतली आहे. सो माझं वेबसाईटचं फ्रंट एंड बऱ्यापैकी झालं आहे. सो मला बॅकएंडसाठी laptop हवा होता. सो मम्मीकडे हट्ट करून laptop तरी भेटतो आहे, पण आता फक्त तो बाद होऊ नये, नाहीतर मग काही खरं नाही माझं पण आणि वैभवीचं पण. तर आता ना सध्या कोल्हापुरात ऊन पण जास्त आणि पाऊस पण येतो आहे. सो त्यामुळे मी पहिल्यांदा तोंडाला बांधून घेतलं आणि मग आता आपण laptop आणायला जाऊ. चला. तर आज ना मला लकीली जास्त वेळ रिक्षासाठी नाही थांबावं लागलं, कारण एक एक टाईम खूप वेळ लागतो रिक्षाला थांबायला. आज मी गेल्या गेल्या मला लगेच रिक्षा भेटली, त्यामुळे मी लवकर पोहोचले वैभवीजवळ. तर आमच्या इथे ना टेंबलाबाईचं मंदिर आहे आणि त्या मंदिरावरची आता जत्रा चालू आहे, त्यामुळे सगळ्या बायका पिवळ्या साडी वगैरे घालून आज तयार होत्या. आणि इथे कवाळ पंचमीला ना खूप गर्दी असते, लिटरली उभं पण राहायला जागा नसत्या. त्यानंतर मग मी जनता बाजारला पोहोचले आणि त्याच्यानंतर मग मी आणि वैभवी मिळून आम्ही शाहूपुरीत गेलो, कारण शाहूपुरीमधल्या एका दुकानात आमच्या लॅपटॉपची स्लीव राहिली होती. मग आम्ही पहिला ती कलेक्ट केली. त्यानंतर मग शाहूपुरीत आमची गाडी बंद पडली. आम्ही खूप ट्राय केलं पण गाडी काही सुरू झालीच नाही.
चल की चल जरासं. तर फायनली बघा आम्ही गाडी.
त्यानंतर मग आम्ही गाडी जराशी पुढे आणली ढकलून, तेव्हा आम्हाला एका काकांनी मदत केली, पण त्यांच्याकडून पण काही गाडी चालू झाली नाही. त्यामुळं मग आम्ही गाडी एका कडेला शाहूपुरीत लावली आणि आम्ही चालत गेलो लॅपटॉपच्या शॉपमध्ये. तर आम्ही ना आता डेलचा laptop select केला होता. तर आम्ही laptop घेऊन घरला जातो आहे आणि laptop मी घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर आता घरी जाताना ना गाडी मी घेऊन जाणार होते, पण आता गाडी बंद पडल्यामुळे मला परत वडापनेच घरला जावं लागणार आहे.
तर आत्ता फायनली आहे ना, आम्ही आणि वैभवने जाऊन laptop घेऊन आलो आहे आणि एवढे एफर्ट्स लागल्यात. सकाळी गेले, म्हणजे घरने जायलाच मला लेट झाला. गाडी घेतली आणि स्लीव घेतली आणि गाडी बंद पडली लिटरली. स्टार्टर बसेना, किक बसेना, चॉक वरवडतात तो केला तो पण बसेना. आम्ही गाडी शाहूपुरीतच लावलो आणि चालत आम्ही शॉपमध्ये येऊन laptop घेतला. मी दाखवते. पहिला HPचा होता, मग तो देऊन आता आपण डेलचा घेतला आहे. सो 2 मिनटं थांबा, दाखवते मी कसा आहे तो. आणि खरंच खूप एफर्ट्स लागलेत ह्या लॅपटॉपला आणायला, खूप म्हणजे खूप. गाडी बंद पडलेली. मी शाहूपुरीतनं शहाजी कॉलेज, लॉ कॉलेजपर्यंत चालत आलो आहे दोघीजणी आणि गाडी तिथंच आहे. ते आता मे बी आम्ही रात्री जाऊन आणू काका वगैरे सोबत आल्यावर. तर laptop दाखवते मी. हा आहे दुसरा नवीन laptop. आणि जर हा बंद पडलाच, म्हणजे पडू नयेच, पडलाच तर मग काय माझं आणि वैभवीचं खरंच खूप हाल होतील. मम्मी खूप ओरडेल, because 2 महिने झालेले तो बंद पडून, म्हणजे तो घेऊन पण जास्त दिवस झाले नव्हते आणि आम्ही लगेच मागं लागून हा laptop घेतला आहे.
तर हा video dedicate to mummy papa. Thank you खरंच, I love you mummy. कारण काय झालेलं, आम्ही लास्ट ऑक्टोबर महिन्यात 24च्या एंडिंगला laptop घेतलेला, 2 महिने यूज केला आणि तो बंद झाला. तो laptop घ्यायच्या वेळेस आहे ना, 2च दिवस घरात मी आणि वैभवी आमची 2च दिवस आम्ही रडलो की laptop पाहिजे. तिसऱ्या दिवशी मम्मीने laptop घेतला. त्यानंतर जानेवारी महिन्याला आणि आम्हाला गाडी पाहिजे होती, बसनं वडापनं जायचा कंटाळा यायचा दोघींना, त्यामुळं आम्ही मॅक्सिमम 2 दिवस रडलो आणि मम्मीने तिसऱ्या दिवशी गाडी घेतली. ॲज अ सेविंग्स मोडल्या किंवा EMI वगैरे असं काही पण करून मम्मीने गाडी घेतली. आणि जो फर्स्ट टाईमचा laptop होता ना, तो बंद पडला आत्ता रिसेंट. मग आम्हाला ना प्रोजेक्टसाठी laptop पाहिजे होता. 1 तारखेला प्रोजेक्टचं सबमिशन आहे आणि मी 22 तारखेपासून मागं लागली आहे आणि मम्मीनं आज 25ला laptop घेतला. खरंच तर मी ना मला खूप लकी समजते, because me lucky आहेच, कारण मला असे मम्मी पप्पा भेटले आहेत. मला 19व्या वर्षी गाडी, laptop, तो बंद पडल्यावर दुसरा laptop, आणि जास्त हट्ट पण नाही केला यार मी, म्हणजे केला पण 2 दिवस, मॅक्स टू मॅक्स 2 दिवस, आणि तिसऱ्या दिवशीपर्यंत मला ती गोष्ट मिळाली. आणि पप्पा असते तर याच्या अगोदरच भेटले असते, पण मम्मीनं सुद्धा एकटी असून मला सगळ्या गोष्टी 19व्या वर्षी हे खूप कमी आहे आणि 19 ते 20 वर्षात एवढ्या महागड्या वस्तू घेऊन दिल्यात. So love you mummy, love you papa यार. खरंच लाईफमध्ये देवानं रिलेटिव्ज मी म्हणत नाही, रिलेटिव्ज अजिबात चांगले भेटले नाहीत, पण देवानं मम्मी पप्पा आहेत ना असले दिले आहेत यार. मम्मी पप्पांच्या पुढं काही नाही, आता शब्द कमी पडालेत मला.
तर आजचा हा ब्लॉग इथंच संपतोय. नेक्स्ट ब्लॉग येईपर्यंत बाय.